जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सेवानगर येथे कृष्णा जयंतीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सेवानगर येथे दहीहंडी कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तसेच सदर कार्यक्रमाचं आयोजन विद्यार्थी आनंदित व्हावे व उत्सवाचे महत्त्व वाढावे तसेच एकाग्रता व एकात्मता वाढावी या उद्देशाने करण्यात आले. विद्यार्थी वेशभूषा स्पर्धा आयोजित केली होती. बहुसंख्य विद्यार्थी श्रीकृष्ण व राधिका यांच्या वेशभूषेत आले होते. उत्सव हा रंगतदार पद्धतीनं साजरा करण्यात आला. दहीहंडीमुळे उत्सव अधिकच आनंददायी झाला व उत्साह दिसून येत होता. गोविंदा रे गोपाला या गाण्यावर अतिशय उत्साहवर्धक नृत्य सादर करण्यात आलं. हे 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 गोविंदा, राधा को श्याम याद आ गया असे आनंदाने नृत्य सादर करण्यात आले. दहीहंडी फोडण्याचा मान सुमित परमेश्वर चव्हाण या बालकृष्णाला मिळाला. जल्लोषात व आनंददायी वातावरणात खाऊ वाटपाने गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या भजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक व शिक्षक वृंद तथा कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.